नमस्कार. 5:30च्या या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचा विकास दर 2 अंकी करण्याचा निर्धार आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विरोधकांच्या गदारोळात विधिमंडळात सादर. सूक्ष्म सिंचनासाठी 2017-18 या वर्षात 100 कोटी रुपयांची तरतूद. ऊस पीक सूक्ष्म सिंचनाखाली आणण्यासाठी शेतकऱ्यांना कमी दरात कर्ज देणार. कृषी शिक्षणाला चालना देण्यासाठी यवतमाळ, नाशिक आणि सांगली जिल्ह्यात पेठ इथं शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करणार. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून दरवर्षी 5000 गावं दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट. स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाअंतर्गत विविध कल्याणकारी योजनांसाठी 2384 कोटी रुपयांची तरतूद. महिला सक्षमीकरणासाठी सरकार सर्वतोपरी काम करणार. महिला आयोगाच्या निधीत वाढ, 7 कोटी 94 लाख रुपयांची तरतूद. मराठी भाषा संवर्धनासाठी 17 कोटी 32 लाख रुपयांची तरतूद. कार्डस्वाईप, गॅस आणि विद्युत दाहिनी, दूध भेसळ तपासणी साहित्य, मृदा तपासणी साहित्यावरचा कर रद्द करणार. मद्य आणि लॉटरीवरच्या करात वाढ. आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्रसिंह रावत यांचा शपथविधी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कृषी, महिला सबलीकरण, युवा विकास, पोलीस दल, पायाभूत सुविधांवर भर देणारा 2017-18 या वर्षासाठीचा राज्याचा अर्थसंकल्प आज विधानसभेत मांडला. राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. शेतकरी कर्जमुक्त नव्हे तर स्वतःच्या पायावर उभा राहावा यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्यादृष्टीनं अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आल्याचं नमूद करून पुढच्या वर्षी राज्याचा विकास दर 2 आकडी करण्याचा निर्धार व्यक्त करत वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला.
हे अध्यक्ष महाराज, या सर्व काँग्रेस राष्ट्रवादी महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षातील राज्य सरकारच्या कामगिरीमुळे सन 2014 साली असलेला 5.4 महाराष्ट्राचा विकास दर, जे यांचं कर्तृत्व आहे, पराक्रम आहे, 5.4% हा महाराष्ट्राचा विकास दर सन 2016-17 मध्ये जयंत पाटील साहेब 9.4% केले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे अशा विरोधकांच्या टाळाच्या गजरात सुरू असलेल्या घोषणांच्या गदारोळातच आणि विविध काव्यपंक्तींची पखरण करत तसंच विरोधकांना कोपरखळ्या मारत वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला.
मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मंजिल से जरा कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं, कदमों को बांध न पाएगी जंजीरें, जरा बांध न पाएगी मुसीबत की जंजीरें, रास्तों से जरा कह दो कभी भटका नहीं हूं मैं.
शेतकऱ्यांना खरोखरच न्याय मिळावा अशी विरोधकांची भूमिका असली तर त्यांनी अर्थसंकल्प शांतपणे ऐकून घेतला असता असा चिमटाही त्यांनी काढला. शेतकरी कर्जमुक्त व्हावा यासाठी शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवली आहे. संपूर्ण कर्ज फेडायचं ठरवलं तर कृषी क्षेत्रातल्या गुंतवणुकीवर त्याचा परिणाम होईल आणि शाश्वत शेती व्यवस्था न झाल्यानं शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही हे लक्षात घेऊन राज्य शासनानं केंद्र सरकारकडे मदतीची विनंती केली आहे. राज्य शासन यामध्ये सहभागी होऊन आपला वाटा उचलायला तयार आहे आणि तशी तजवीज करण्यात येईल असंही नमूद करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं राहील, त्यांच्यासाठी योजना करताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही लाभ होईल अशी योजना देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. कमी उत्पादकता, दुष्काळ, पाणी टंचाई, दळणवळण सुविधांचा तसंच नव्या तंत्रज्ञानाचा अभाव अशा दुष्टचक्रामध्ये शेतकरी अडकला आहे. त्यातून त्याला मुक्त करून 2021 पर्यंत कृषी क्षेत्राचं उत्पन्न दुप्पट करण्याचा सरकारचा निर्धार असल्याचं वित्तमंत्री म्हणाले.
या कमी उत्पादकतेच्या मुळाशी असणारी कारणे म्हणजे अवर्षण, दुष्काळ, पाण्याची टंचाई, योग्य दळणवळणाच्या साधनाचा अभाव, नव्या तंत्रज्ञानाचा पुरेसा वापर नसणे आणि महत्वाचे म्हणजे योग्य वेळी आवश्यक तितका पतपुरवठा उपलब्ध न होणे. त्यामुळे शेतकरी आज मदत आणि पुनर्वसन या दुष्टचक्रात फसला जात आहे. या परिस्थितीवर मात करून त्याला मुळातच सक्षम करणे, शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत शेतीला गुंतवणुकीचे क्षेत्र बनवून सन 2021 पर्यंत शेतकऱ्याच्या उत्पन्नात दुप्पट वाढ करण्याचा सरकारचा संकल्प आहे.
1 जुलैपासून वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. साधारणपणे सध्याच्या कर भारा इतकाच वस्तू आणि सेवा कर भार राहील. 2017-18 या वर्षासाठी सूक्ष्म सिंचनाकरता 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
सूक्ष्म सिंचनामुळे पाण्याच्या वापरात 30 ते 40% बचत होते असं सांगून ऊस पीक सूक्ष्म सिंचनाखाली आणावं यासाठी शेतकऱ्याला कमीत कमी दरामध्ये कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही मुनगंटीवार म्हणाले. सिंचन प्रकल्पांसाठी 2812 तर उस्मानाबाद जलप्रकल्पासाठी 250 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यावर सरकारचा भर आहे. आतापर्यंत 80 लाख शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्ड वितरित करण्यात आली असून 2021 पर्यंत सर्व शेतकऱ्यांना ही कार्ड वितरित करण्याचा सरकारचा मानस आहे. शेतमालाला योग्य भाव मिळावा, पणन तसंच गोदामांच्या क्षमता सुधारण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आणि शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी संत शिरोमणी सावतामाळी आठवडी बाजार योजनेची व्याप्ती वाढवण्याकरता 50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी पंपांचा अनुशेष दूर करण्यासाठी 979 कोटी, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 125 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कृषी शिक्षणाला चालना देण्यासाठी यवतमाळ, नाशिक आणि सांगली जिल्ह्यात पेठ इथं शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. विहिरी आणि मागेल त्याला शेततळं यासाठी 225 कोटी रुपये, जलयुक्त शिवारासाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून दरवर्षी 5000 गावं दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. अवर्षणग्रस्त भागासाठी 4 वर्षात पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण करणार आहे. मराठवाड्यातला कृष्णा खोरे पाणी प्रकल्प 4 वर्षात पूर्ण करणार असून जलसंपदा विभागात 8233 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सामूहिक गटशेती या नवीन योजनेसाठी 200 कोटी रुपयांचा निधी ठेवण्यात आला आहे. हा पथदर्शी प्रकल्प यशस्वी झाल्यास संपूर्ण राज्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. दुष्काळापासून शेतीचं रक्षण करण्यासाठी आणि क्षारतेच्या समस्येवर मात करण्यासाठी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यानं 4000 कोटी रुपयांचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना रास्त आणि किफायतशीर भाव देता यावेत यासाठी 2015-16 आणि 2016-17 या वर्षासाठी साखर कारखान्यांचा ऊस खरेदी कर माफ करण्याचं प्रस्तावित करण्यात येत आहे. तांदूळ, गहू, डाळी, हळद, मिरची, चिंच, गूळ, नारळ, धणे, मेथी, ओला खजूर, सोलापुरी चादर आणि टॉवेल यावर येत्या 31 मार्चपर्यंत देण्यात आलेली सूट वस्तू आणि सेवा कर पूर्व दिनांकापर्यंत सुरू ठेवण्याचा प्रस्ताव आहे. आमसूल आणि बेदाणे आणि मनुकांवरील कर सवलत देखील या दिनांकापर्यंत सुरूच राहील. चहावरच्या सवलतीचा 6% कराचा दर जीएसटी पूर्व तारखेपर्यंत सुरू राहील. कर प्रस्तावाद्वारे 396 कोटी रुपये इतका अतिरिक्त महसूल प्राप्त होईल असा अंदाज आहे.
शेततळ्यासाठी आवश्यक असलेला जिओ मेम्ब्रेनवरचा 6% कर आता शून्यावर प्रस्तावित करण्यात आला आहे. मृदा तपासणीसाठीच्या संचावरचा 13.5% करही शून्यावर आणण्यात आला आहे. दुधाची शुद्धता तपासण्यासाठीच्या साहित्याच्या वापराला उत्तेजन यावरचा 13.5% करही रद्द करण्यात आला आहे. कार्ड स्वाईप मशीनवरचा 13.5% कर तसंच गॅस आणि विद्युत दाहिनीवरचा कर शून्यावर आणण्यात आला आहे. मद्याच्या कमाल विक्री किमतीच्या अधिसूचित कराच्या दरात वाढ करून तो 25.93% करण्यात येणार आहे. ऑनलाईन पेपर लॉटरीवर सोडतनिहाय करात देखील वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. युवा सक्षम तर देश सक्षम हे ध्यानात घेऊन तरुण हातांना उभारी देत विधायक कार्याकडे वळवण्यासाठी नव्या नव्या तंत्रज्ञानानं प्रशिक्षित करून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी सरकार विविध योजना करत आहे. प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास या अभियानासाठी सुमारे 99 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून या अंतर्गत 1970 प्रशिक्षण संस्थांना सूचीबद्ध करण्यात आलं आहे. यात 57% महिलांचा समावेश आहे. 35 उद्योग समूहांबरोबर सामंजस्य करार, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. येत्या 2 वर्षात 10,000 किलोमीटर लांबीचे रस्ते निर्माण करण्यात येणार आहेत. रस्ते प्रकल्पांसाठी 60,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रस्ते अपघात टाळण्यासाठी रस्ते सुरक्षा विषयक उपाययोजनांवर भर देण्यात येणार असून त्यासाठी 34 कोटी 86 लाख रुपये इतका निधी ठेवण्यात आला आहे. मुंबईतल्या पायाभूत सुविधांसाठी मेट्रो 3चं काम प्रगतीपथावर आहे. मुंबई आणि नागपूर मेट्रोसाठी 700 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. आंबा, काजू आणि इतर कोकण मेवा मुंबईला जलद पोहोचवण्यासाठी सागरी वाहतुकीत वाढ केली जाणार आहे. यासाठी पालघर, वसई, सिंधुदुर्ग यासह 8 ठिकाणी जेट्टीचं काम या वर्षात करण्यासाठी आर्थिक तरतूद केली आहे. शिर्डी, सोलापूर, कराड, चंद्रपूर विमानतळ विकास प्रकल्पासाठी 50 कोटींची तरतूद आहे. मागास भागात उद्योग उभे राहावेत यासाठी 2650 कोटी आणि नागपूर मिहानसाठी 100 कोटी रुपयांची तरतूद केल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. विदर्भ मराठवाड्यातील उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनेसाठी 1000 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले असून 31 शासकीय रुग्णालयात सिटी स्कॅन योजना तर 253 आरोग्य केंद्रांवर कर्करोग निदान सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. औरंगाबाद कर्करोग रुग्णालयासाठी 126 कोटी रुपयांची तरतूद आहे. महिला समर्थपणे उभ्या राहाव्यात हेच आपल्या सरकारचं धोरण असून महिला सक्षमीकरणासाठी पूर्ण शक्तीनं काम करणार असल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. महिला आयोगासाठीच्या निधीत वाढ करून त्यासाठी 7 कोटी 94 लाख रुपयांची भरीव तरतूद केल्याचं ते म्हणाले. पोलीस दल आधुनिकीकरण योजनांसाठी 141 कोटी तर पोलीस गृहनिर्माणासाठी 325 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत पोलीस सेवा तात्काळ उपलब्ध होण्यासाठी डायल 112 हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. राज्याच्या फिंगरप्रिंट ब्युरो अर्थात अंगुली मुद्रा परीक्षण विभागाचं संपूर्णपणे संगणकीकरण केलं जाणार आहे. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाचा एक भाग म्हणून नवी मुंबई, मीरा भाईंदर, अमरावती, अकोला आणि चंद्रपूर या शहरांमध्ये CCTV प्रकल्प राबवला जाणार आहे.
अतिरिक्त न्यायालय, जलदगती न्यायालय आणि कौटुंबिक न्यायालय सुरू केली जातील. राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करण्यासाठी राज्य वेतन सुधारणा समिती 2017 स्थापन केली असून योग्य वेळी 7वा वेतन आयोग लागू केला जाणार आहे, असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. कोकण पर्यटन विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. पर्यावरणविषयक जनजागृतीसाठी 20 कोटी रुपये, व्याघ्र प्रकल्प आणि निसर्ग पर्यटनासाठी 80 कोटी, तर चंद्रपूर इथं नैसर्गिक वन आपत्ती व्यवस्थापन केंद्रांसाठी 5 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात खेकडा उपज केंद्र सुरू केलं जाणार आहे. तसंच कोळंबी बीज उत्पादन केंद्रांच्या माध्यमातून कोळंबी उत्पादनात वाढ करण्याचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. मुळामुठा जलप्रदूषण रोखण्यासाठी 5 वर्षात 990 कोटी 26 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. नमामी चंद्रभागा अभियानाअंतर्गत राज्यातल्या नद्या पुनरुज्जीवित करण्यात येणार आहेत. यासह पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यात यावर्षी 2 लाख घरं बांधणार. स्मार्ट सिटी योजनेसाठी 1600 कोटींची तरतूद. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठी स्वतंत्र सामाजिक सुरक्षा मंडळ. चंद्रपूरमध्ये येत्या 2 वर्षात सैनिक शाळा बांधणार. मराठी भाषा विभागासाठी 2017-18 या वर्षासाठी 17 कोटी 32 लाख रुपयांची तरतूद. औरंगाबादमध्ये राष्ट्रीय विधी विद्यापीठ स्थापन करणार. कोकणातल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काजू लागवडीचा तसंच काजू बोंड प्रक्रियेचा कार्यक्रम राबवणार. दुर्गम भागातल्या पशु आरोग्य सेवेसाठी 349 फिरते पशुवैद्यकीय चिकित्सालय स्थापन करणार. परसातल्या कुक्कुटपालनासाठी प्रोत्साहन मिळावं याकरता 302 तालुक्यात खाजगी भागीदारी तत्वावर सघन कुक्कुट विकास गटाची स्थापना करणार. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेसाठी मजुरीचा दर 192 रुपयांवरून 201 रुपये करण्यात येणार. ग्रामीण भागातल्या गवंडी कारागिरांना प्रशिक्षित करणार. 10,000 गवंड्यांना रोजगाराची संधी मिळणार ही अर्थसंकल्पातली ठळक वैशिष्ट्ये आहेत. अर्थसंकल्पीय कामकाजाच्या कार्यपद्धतीत आमूलाग्र बदल करण्यात आला असून योजनेतर आणि योजनांतर्गत खर्चाचं एकत्रीकरण करण्यात आलं आहे. राज्य सरकारच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळासह शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केंद्रीय मंत्र्यांशी काल सकारात्मक चर्चा झाली, असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सादर केलं. या निवेदनादरम्यान विरोधक हौद्यात उतरून घोषणा देत होते. त्यामुळे विरोधकांच्या या वर्तनावरून त्यांना केवळ राजकारण करायचंय असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. तर सभागृहाचा उपयोग शेतकऱ्यांसाठी करा, राजकारणासाठी नको असं सांगत शेतकऱ्यांचा खरा कैवार असेल तर अर्थसंकल्प शांतपणे ऐकून घ्या असं रोखठोक आवाहनही मुख्यमंत्र्यांनी निवेदनादरम्यान केलं.
कर्जात बुडालेल्या शेतकऱ्याचा बोजा कमी करून तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही या दृष्टीनं सरकार प्रयत्न करणार असून गुंतवणूक करून शेतकऱ्याला समर्थ करणार आहे. तसंच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याचाही विचार करण्यात येईल. हे सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. मात्र विरोधक हौद्यातच घोषणा देत राहिल्यानं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दुसऱ्यांदा कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत म्हणजे अर्थसंकल्प सादर होण्याच्या वेळेपर्यंत स्थगित केलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी कळवलं आहे. याआधी आज सकाळी कामकाज सुरू झाल्यापासून शिवसेनेच्या सदस्यांसह विरोधक सदनात घोषणा देत आक्रमक राहिले. मात्र मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाच्या वेळी सेना सदस्य शांत होते. सकाळी 11 वाजता सुरू झालेलं कामकाज अध्यक्षांनी 11 वाजून 2 मिनिटांनी प्रथम अर्ध्या तासासाठी स्थगित केलं होतं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या अभूतपूर्व गोंधळात वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प सादर होण्याच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी आक्षेप घेत अर्थराज्यमंत्र्यांच्या पक्षाची भूमिका कर्जमुक्ती झाल्याशिवाय अर्थसंकल्प मांडू देणार नाही अशी होती, त्यामुळे ते अर्थसंकल्प कसे काय मांडू शकतात असा प्रश्न उपस्थित केला. वित्त राज्यमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करायला सुरुवात केल्यापासून संपेपर्यंत विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. सभापतींनी अनेक वेळा निर्देश दिल्यानंतर विरोधकांनी फलक बाजूला ठेवले. यावेळी विरोधक आणि सत्ताधारी सदस्यांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्याचा 2017-18चा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विधिमंडळ परिसरामध्येच दूरदर्शनच्या मुंबई केंद्राच्या वतीनं चर्चेच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, वित्त राज्यमंत्री डॉक्टर दीपक केसरकर, माजी अर्थमंत्री जयंत पाटील यांच्याबरोबरच अर्थतज्ज्ञही सहभागी झाले होते. राज्याचा विकास दर 2 अंकी करण्याच्या उद्देशानं रोजगाराच्या भरपूर प्रमाणावर संधी उपलब्ध करून देणारा आजचा अर्थसंकल्प आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली.
प्रगतिशील अशा प्रकारचा अर्थसंकल्प त्यांनी मांडला आहे. अनेक वेळा अर्थसंकल्प हा केवळ पॉप्युलर घोषणांचा सुकाळ असतो, पण तशा प्रकारचा अर्थसंकल्प नाही आणि विशेषतः कृषी व्यवस्थेला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. पण बघा, इन्फ्रास्ट्रक्चरचं क्षेत्र असेल, युवांचं क्षेत्र असेल, महिलांचं क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड अशा भरीव तरतुदी या अर्थसंकल्पाने या ठिकाणी केल्या.
एखाद्या गरीब माणसाच्या जीवनामध्ये जोपर्यंत आमूलाग्र बदल आम्ही करू शकणार नाही तोपर्यंत अर्थमंत्री म्हणून मी समाधानी आहे किंवा माझा अर्थसंकल्प उत्तमातला उत्तम आहे असा दावा आम्ही करणार नाही. पण एक खरं आहे की आमचा अर्थसंकल्प किंवा आमच्या विकासाची गती ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारपेक्षा निश्चितपणे चांगली आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची विकासाची गाडी जर 10 किलोमीटरच्या वेगाने धावत होती तर ती आमची 120 किलोमीटरच्या वेगाने धावते आहे, हे मात्र मी अभिमानाने सांगू शकतो.
संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच कोकणाची गणना केली जाते, ज्याला खूप चांगलं इंटरनॅशनल पोटेन्शियल आहे. तर त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांची संकल्पना होती की एक स्वतंत्र कंपनी करावी आणि एका ठराविक मुदतीमध्ये हा विकास व्हावा. आणि त्याच्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या स्कीम आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही जुन्या ज्या स्कीम देतो त्याचा आम्ही पुन्हा उल्लेख ह्या बजेटमध्ये करत नाही.
मध्यान्नीचा अर्थसंकल्प असताना हा आधिक्याचा अर्थसंकल्प मांडला असता तर मला जास्त आनंद झाला असता. 4611 कोटी रुपयाची तूट या अर्थसंकल्पात आहे आणि त्यांना संधी होती, कोणती निवडणूक नाही, काही नाही, त्यामुळं आपली पटरी रुळावर पुन्हा आणण्याचा प्रयत्न करता आला असता. त्यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे आता नव्याने नोटबंदीनंतर जी इकॉनॉमी थोडी श्रिंक झाली आहे त्याचा परिणाम रेव्हेन्यूवर होणार आहे. GST पुढे येणार आहे. GST stable व्हायला कदाचित पुढच्या वर्षीची 6 महिने तर किमान जातील आणि त्यामुळे या सगळ्या आव्हानांचा या अर्थसंकल्पात भाषणात फारसा त्यांनी काही कॉग्निजन्स घेतला असं मला दिसत नाही.
उत्तराखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्रसिंह रावत यांचा आज शपथविधी झाला. डेहराडून इथं परेड ग्राउंडवर झालेल्या या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य केंद्रीय नेते उपस्थित होते. रावत यांच्याबरोबर 7 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्र्यांसह 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या काल झालेल्या बैठकीत रावत यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं होतं. उत्तराखंड विधानसभेच्या 70 जागांपैकी भाजपाला 57 जागांवर विजय मिळाला आहे. उत्तर प्रदेश भाजपा विधिमंडळ पक्षाची आज लखनौमध्ये बैठक सुरू झाली आहे. या बैठकीत पक्षाचे नवनिर्वाचित सर्व 312 आमदार नवीन मुख्यमंत्र्यांची निवड करणार आहेत. या बैठकीला पक्षाचे केंद्रीय निरीक्षक या नात्यानं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू आणि भाजपाचे महासचिव भूपेंद्र यादव उपस्थित आहेत. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी उद्या लखनौमध्ये होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 403 पैकी 312 जागा जिंकलेल्या भाजपाला मित्रपक्षांच्या आणखी 13 जागांची साथ मिळाली आहे.
विकासासाठी गुंतवणूक महत्त्वाची असल्याचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेच्या 14व्या पदवीदान समारंभात ते आज मुंबईत बोलत होते. रेल्वेमध्ये झपाट्यानं सुधारणा होत असून विविध संकल्पना उपयोगात आणल्या जात असल्याचं ते म्हणाले. देशात विमुद्रीकरण ही मोठी सुधारणा राबवण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रभू यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर सी रंगराजन या कार्यक्रमाला उपस्थित होते. धुळ्यामध्ये डॉक्टरांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ पुण्यात 7 डॉक्टर संघटनांनी मूकमोर्चा काढला. पुणे शहर डॉक्टर संघटना, निवासी डॉक्टर संघटना, इंडियन मेडिकल असोसिएशन, परिचारिका महासंघ, पुण्यातल्या विविध भागातल्या डॉक्टर संघटनांमधले 2000हून अधिक डॉक्टर या मोर्चात सहभागी झाले. शनिवारवाडा ते कौन्सिल हॉलपर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आला. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जळगाव इथं पंडित भीमसेन जोशी स्मृती शास्त्रीय संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात ज्येष्ठ गायिका बेगम परवीन सुलताना यांना राज्य शासनातर्फे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उद्यापर्यंत चालणाऱ्या या संगीत महोत्सवाचं उद्घाटन उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PP Patil यांच्या हस्ते काल सायंकाळी झालं. याप्रसंगी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक संजय पाटील, जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर आदी उपस्थित होते. प्रचंड मेहनत, साधना आणि तपस्येतून कलावंत घडत असतो. आजच्या आधुनिक युगात नवोदित कलाकार शास्त्रीय संगीताची साधना करत असतील तर त्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं मनोगत परवीन सुलताना यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलं. संगीत महोत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रीती पंढरपूरकर आणि सानिया पाटणकर यांनी शास्त्रीय गायन सादर केलं. या महोत्सवाला संगीतप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पिकांना भाव मिळत नसला तरी त्याच्या बियाण्याला भाव मिळत असल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि त्यातून त्याला चांगला नफा मिळू लागलाय. त्याबाबतचा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्हा तसा कोरडवाहू जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथले शेतकरी कायमच पारंपरिक पीक पद्धती अवलंबतात. त्यामुळे जेवढा खर्च केला जातो त्याच्या निम्मही उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत नाही. जिल्ह्यात 10,000 हेक्टरवर कांदा लावला जातो आणि त्यातून 1,90,000 टन कांदा काढला जातो. भावाची निश्चिती नसल्यामुळे बहुतांश कांदा हा हैदराबाद आणि बंगळुरूच्या बाजारात मिळेल त्या भावानं विकला जायचा. हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून तुळजापूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांना कांद्याचं बीज उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित केलं.
कुठलंही जर आपण फळपीक घेतलं तर आपल्याला असं आढळून येतं की ज्यावेळेस आपलं बाजारात उत्पादन येतं त्यावेळेस त्याचा भाव फार कमी असतो, परंतु कुठल्याही पिकाचं ज्यावेळेस आपण बियाणं खरेदी करायला बाजारामध्ये जातो त्यावेळेस त्याचे भाव हे गगनाला भिडलेले असतात. तर याचाच एक उद्देश समोर ठेवून आपण हा कांदा बीज उत्पादनाचा कार्यक्रम हाती घेतला.
करार शेती शाश्वत उत्पन्न हा अभिनव उपक्रम कृषी विज्ञान केंद्रानं सुरू केला आहे. या अंतर्गत कांदा उत्पादक शेतकरी आणि शेतकरी गटांनी उत्पादित केलेला शेतमाल शासकीय संस्थांना विकायला सुरुवात केली. यासाठी कांदा आणि लसूण संशोधन संचालनालय तसंच राष्ट्रीय उद्यान विद्या संशोधन आणि विकास प्रतिष्ठान या शासनाच्या संस्थांसोबत करार केला. या संस्थांकडून बीज उत्पादकांना एका क्विंटलला 25 ते 50 हजार रुपये भाव मिळतोय.
कांदा शेतामध्ये लावल्यानंतर तो उकांड्यावर टाकून द्यायची वेळ शेतकऱ्यावर आलेली सर. त्या ठिकाणी त्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. बाजारामध्ये नेणं सुद्धा ते परवडत नाही. आज साधा आपण रिकामं पोतं घेतलं तर ते जवळ 15 रुपयाच्या आसपास गोणी बसल्यासारखी बसते त्याच्यामध्ये, आणि मार्केटमध्ये गेलं तर कांद्याला भाव हा 500 ते 600 रुपयाच्या आसपास मिळतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याची म्हणजे खर्चसुद्धा निघणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कांदा बीज उत्पादन घेण्याचं ठरवलेलं आहे.
गेल्या वर्षापासून कांदा उत्पादन न करता त्याच्या बियाण्याचं उत्पादन करायला सुरुवात झाली आणि सर्व चित्रच पालटून गेलं. पिकांना भाव मिळत नाही, पण त्याच्या बियाण्याला भाव मिळतोय म्हणून जिल्ह्यातला शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि यातून चांगला नफा मिळवू लागला आहे.
जम्मू काश्मीरमध्ये आता शांतता नांदत असून खोऱ्यात पर्यटन व्यवसाय पुन्हा भरभराटीला येण्यासाठी राज्य सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत, अशी माहिती जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी मुंबई इथं काल एका कार्यक्रमात दिली. काश्मीर खोऱ्यात पर्यटकांना आता सुरक्षितपणे फिरता येऊ शकणार आहे, त्यासाठी आवश्यक उपाययोजनाही सरकारनं केल्याची माहिती जम्मू काश्मीरचे पर्यटन मंत्री फारुख शाह यांनी यावेळी पत्रकारांना दिली. यावेळी जम्मू काश्मीरच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या चित्रपटातील बहुसंख्य कलाकार उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या म्हैसगाव इथल्या जिनिंग मिलला काल रात्री आग लागली. यावेळी मिलमध्ये 10 ते 15 कामगार होते, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमध्ये साधारणपणे 10 कोटींचं आर्थिक नुकसान झालं असावं असा अंदाज आहे. 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली. कापसामधल्या गारगोटी यंत्रांच्या पात्यामध्ये घर्षणामुळे आग लागली असावी असं प्राथमिक पाहणीत लक्षात आलं आहे.
चेतेश्वर पुजाराच्या नाबाद शतकी खेळीमुळे रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या डावात आघाडी घेण्याची भारताची आशा कायम राहिली आहे. भारतानं आज दिवसअखेर 6 बाद 360 धावा केल्या. भारत अजूनही 91 धावांनी पिछाडीवरती आहे. भारतानं आज 1 बाद 121 धावावरून डाव सुरू केल्यानंतर चेतेश्वर पुजारानं नाबाद 130 धावांची महत्त्वपूर्ण खेळी साकारली. तसंच मुरली विजयनं 82 धावा केल्या. विराट कोहली मात्र केवळ 6 धावा करून तंबूमध्ये परतला. दरम्यान ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज क्युमिन्सनं 59 धावांमध्ये सर्वाधिक 4 गडी बाद केले. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याचा विकास दर 2 अंकी करण्याचा निर्धार आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विरोधकांच्या गदारोळात विधिमंडळात सादर. सूक्ष्म सिंचनासाठी 2017-18 या वर्षात 100 कोटी रुपयांची तरतूद. ऊस पीक सूक्ष्म सिंचनाखाली आणण्यासाठी शेतकऱ्यांना कमी दरात कर्ज देणार. कृषी शिक्षणाला चालना देण्यासाठी यवतमाळ, नाशिक आणि सांगली जिल्ह्यात पेठ इथं शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करणार. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून दरवर्षी 5000 गावं दुष्काळमुक्त करण्याचं उद्दिष्ट. स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाअंतर्गत विविध कल्याणकारी योजनांसाठी 2384 कोटी रुपयांची तरतूद. महिला सक्षमीकरणासाठी सरकार सर्वतोपरी काम करणार. महिला आयोगाच्या निधीत वाढ, 7 कोटी 94 लाख रुपयांची तरतूद. मराठी भाषा संवर्धनासाठी 17 कोटी 32 लाख रुपयांची तरतूद. कार्डस्वाईप, गॅस आणि विद्युत दाहिनी, दूध भेसळ तपासणी साहित्य, मृदा तपासणी साहित्यावरचा कर रद्द करणार. मद्य आणि लॉटरीवरच्या करात वाढ. आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्रसिंह रावत यांचा शपथविधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.